नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. आपण कधीकधी एखादी छोटीशी पार्टी घरी ठेवतो आणि त्या पार्टीमध्ये आपण एखादा पदार्थ योजतो, तो हेल्दी आणि पौष्टिक असावा असं आपल्याला वाटते. तर आपण असाच एक पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे बीटचे कटलेट. आपण मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना बोलवतो, मग त्यांनाही आवडली पाहिजे असा हा पदार्थ आहे. तर तो कसा करायचा हे आपण बघूया. चला तर तो कसा करायचा हे बघूया. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपल्याला बीटचे कटलेट करायसाठी इथे मी बीट घेतली आहे. बीटचे सालं काढून घ्यायचे आहे आणि किसून घ्यायचं आहे त्याला. इथे बटाटे घेतले आहे, बटाटे उकडून घ्यायचे आहे.
आपण आता कुकरमध्ये बटाटे उकडायला ठेवायचं आहे. मी पाणी टाकले आहे, तळाशी जाळी टाकली आहे. यात आता आपण बटाटे टाकले उकडायला. याच्यात किंचित पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. कुकरच्या आता फक्त आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, जास्त ओव्हरकुक करायचं नाही आहे. 2 किंवा फक्त 3 एवढ्या शिट्ट्या काढायच्या.
कुकरच्या 3 शिट्ट्या काढून बटाटे थंड करून याचे सालं काढून घेतलेले आहे.
आपल्याला हे थंड झालेले बटाटे किसून घ्यायचे आहे. मी थोडे बटाटे किसलेले आहे आणि हे बटाटे आपल्याला बिलकुल 60-70%च शिजवायचे आहे, कारण की याला जास्त शिजवलं की आपले बीट जे आपण करू तेव्हा त्याला जास्त बायटिंग लागेल, त्याच्यामुळे आपल्याला बिलकुल 60-70%च शिजवून घ्यायचे आहे. मी हे बटाटे पूर्ण किसून घेते. जेव्हा आपण 60-70% आपण शिजवून घेऊ तेव्हा याला जास्त बाइंडिंग लागणार नाही. या प्रकारे मी सगळे बटाटे किसून घेतले आहे.
इथे आपण बीटही किसून घेतलेलं आहे.
इथे आता आपल्याला लागणार आहे मिरची, अद्रक आणि लसूण घेतले आहे मी, याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी आता दगडी खलबत्ता घेतला आहे, याच्यामध्ये आपण लसूण टाकून घ्यायचे आहे, अद्रक आणि मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. मी असे तोडून टाकत आहे आणि याला कुटून घ्यायचं आहे. आपली पेस्ट झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
आपली पेस्ट तयार करून झाली आहे अद्रक लसूण मिरचीची. इथे आता आपल्याला काही सुके मसाले लागणार आहे. त्या सुक्या मसाल्यामध्ये आपण घेतलं आहे तिखट, हळद, मीठ, जिरे पावडर, इथे आमचूर पावडर आहे, साखर आहे. साखर आणि आमचूर पावडर हे चवीकरता लागणार आहे. आणि तिखट आपण अंदाजाप्रमाणे घ्यायचं आहे, कारण की आपण पेस्टमध्ये पण मिरची टाकली आहे, त्याप्रमाणे तुम्ही तिखट. इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये किंचित तेल टाकलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहे. इथे अद्रक लसूण पेस्ट आपली थोडीशी झाली, याचा कच्चेपणा गेलेला आहे. याच्यामध्ये आता आपण हे मसाले काढले होते ते टाकून द्यायचे आहे. 2 मिनटं या मसाल्याला परतून घ्यायचं आहे. कोणते मसाले 2 मिनटं परतून घ्यायचे, याच्यातला स्वाद इन्हॅन्स होते. याच्यामध्ये आता आपण थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, किंचितच टाकायचा गरम मसाला. आणि याच्यामध्ये वाटाणे टाकून द्यायचे आहे. याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे छान. तेल आपल्याला कमीच टाकायचं आहे, कारण की याच्यात जास्त हे ऑइली नाही पाहिजे. आपण बटाटा शिजवला होता, पण आपला बीट कच्चा आहे, त्याच्यामुळे आपल्याला बीटला शिजवून घ्यायचं आहे. 5-6 मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे. आपले हे वाटाणे झाले की आपण बीट टाकून द्यायचं आहे. हे आता परतून घ्यायचं छान आणि याची छान वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. आपले वाटाणे आणि बीट शिजून जाईल. 5-6 मिनटं ठेवून द्यायचं आहे याला. याला झाकण ठेवून याला वाफ काढून घ्यायचे आहे 5-6 मिनटं. आपले 5-6 मिनटं झाले आहे. आता आपण बघूया आपलं बीट शिजले की नाही ते.
इथे आपले बीट छान शिजले आहे, वाटाणे पण छान शिजले आहे. आता याच्यामध्ये आपण धने पावडर टाकायचे आहे. धने पावडर राहून गेलं होतं. आणि याच्यामध्ये तुम्ही सोपचं पावडर पण टाकायची आहे. मी सोपचं पावडर टाकली आहे, पण ते स्किप झाला तो व्हिडिओ. आता याच्यामध्ये आपण किसलेला बटाटा टाकून द्यायचे आहे आणि याला छान 2-3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. मी परतून घेते छान. मी छान परतवलेलं आहे. आता याला फक्त 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची आपल्याला, कारण की याच्यामध्ये आपले बटाटे पण एकजीव छान शिजले पाहिजे. फक्त याला आता 2-3 मिनिटंच वाफ काढून घ्यायची आहे बटाट्यासोबत. आता 2-3 मिनिटं झाले आहे. आपली ही बीट बटाट्यासोबत छान शिजली आहे. हे आपलं सारण पण तयार झालं आहे. आता या सारणला थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण कटलेट करायला घेणार आहे. मी हे थंड करून घेते सारण. गॅस बंद केली आहे.
हे सारण मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलं होतं. आपलं सारण थंड झालेलं आहे.
आपलं कटलेटचं सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण याची एक स्लरी करून घ्यायची आहे आपल्याला. इथे 2 चम्मच आपल्याला कॉर्नफ्लोअर पाहिजे आहे आणि 2 चम्मच मैदा घ्यायचा आहे. कॉर्नफ्लोअरने क्रिस्पीनेसपणा येतो आणि आपल्या मैद्याने. आता याच्यामध्ये आपण बिलकुल किंचित मीठ टाकून घ्यायचं आहे, बिलकुल चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला पाणी टाकून एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे, गुठळी नाही होऊ द्यायची आहे त्याचीवाली. मी ही स्लरी तयार करून घेते पहिले. बघू शकता इथे मी बिलकुल गुठळ्या नाही ठेवल्या आहे आणि आपली स्लरी ही एकदम घट्ट नाही पाहिजे आहे आणि एकदम पातळी नाही पाहिजे, मीडियम ठेवायची याची थिकनेस अशी. ही जास्त पातळी नाही आहे, जास्त घट्टही नाही आहे, मीडियम आहे. अशीच तुम्हाला करून घ्यायची आहे.
इथे मी जाडा रवा घेतलेला आहे. आता आपण हे थंड झालेले सारण याचं कटलेट करून घ्यायचे आहे आपल्याला. एक असा गोळा घ्यायचा आहे छोटासा, तुमच्या आवडीप्रमाणे. इथे मी काही कटलेट्स करून घेतले आहे. त्याला असा पहिले गोल करून घ्यायचं आणि इथे हलकासा दाब देऊन द्यायचा अशाप्रमाणे आणि असं फिरवून घ्यायचं, असं फिरवून घ्यायचं याला. तर अशा तऱ्हेने आपले कटलेट्स आपण करून घ्यायचे आहे. एक सांगून देते तुम्हाला अजून, असा गोळा घ्यायचा, त्याला गोल फिरवायचं आणि त्याला हलकासा असा दाब द्यायचा आणि याला फक्त असं फिरवून घ्यायचं. तर अशा तऱ्हेने आपण पूर्ण कटलेट्स करून घेऊ. इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. इथे आपण आता कटलेट्स करून घेतले आहे पूर्ण आणि तेल गरम होत आहे कमी जाळेवर. आता हे जे स्लरी आहे या स्लरीला छान पहिले असं एकदा हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा जो आपण कटलेट्स केलेला आहे याच्यामध्ये डीप करून घ्यायचा आहे. असं छान कोटिंग करून घ्यायचं आहे आणि या रव्यामध्ये याला बुडवून घ्यायचं आहे. असं सगळं याला कोट करून घ्यायचं आहे रव्याने. तुमच्याकडे सपोज रवा नसेल तर तुम्ही ब्रेड क्रम्स असते ते घेऊन घ्यायचं आहे. तर असे आपल्याला सगळे कोटिंग करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये बुडवायचं, एक्स्ट्रावालं असं काढून घ्यायचं एक्स्ट्रावालं आणि आपल्या रव्यामध्ये घोळून घ्यायचं. अशी छान कोटिंग करून घ्यायची त्याचीवाली.
असे मी केले आहे, असे मी पूर्ण करून घेते आता. तर अशा प्रकारे आपण पूर्ण कटलेट्स करून ठेवले आहे. आता आपण याला एक तर डीप फ्राय करायचं आहे, नाहीतर सॅलो फ्राय करायचे आहे. आपण डीप फ्राय करणार आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता तळून घेऊया. मी एका वेळेस 3 टाकत आहे. तुमच्या कढईमध्ये जेवढे मावेल तेवढे टाकून घ्यायचे आहे आणि याला मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. याला जास्त वेळ लागत नाही तळायला, कारण की याच्या आतमधलं बटाटा आणि बीट हे शिजलेलंच आहे, त्याच्यामुळे याला 5 ते 7 मिनिटंच लागतात. आपली एक साईड परतून झाली आहे. आता याला सॉरी, एक बाजू झाली आपली, आता एक बाजू करून घ्यायची ही. याला हलकासा पिंक कलर आला की झाले असे समजावे. झाले आहे आपले हे कटलेट्स. बघू शकता छान पिंक कलर आलेला आहे. तर असेच आपण दुसरा बॅच तळून घ्यायचा आहे. अशा तऱ्हेने तयार झालेले आपले बीटचे कटलेट्स, हेल्दी आणि पौष्टिक.